सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. M J P J A Y योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. आदर्श एज्युकेशन सोसायटी संचलित नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवेचं वार्षिक स्नेहसंमेलन येत्या दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला होणार आहे. विविध कलाविष्कारानं नटलेल्या या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीत असणार आहेत ती म्हणजे सिने कलाकार हार्दिक जोशी आणि अक्षया देवधर जोशी यांची. तसेच सिनियर पोलीस अधीक्षक कांतीलाल कोथिंबिरे आणि ऑरेंज ज्यूस टीम उपस्थित राहणार आहे. नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं स्नेहसंमेलन दरवर्षी दणक्यात होतं. संस्था अध्यक्ष मनोज गुळेकर यांच्या हटके संकल्पनेतून कार्यक्रम राबवले जातात. श्रेयस तळपदे यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून गेल्या वर्षी मुलांमध्ये उत्साह वाढवला होता. यावर्षी सुद्धा काही सेलिब्रिटींची उपस्थिती असणार आहे. राणादादा अशी ओळख मिळवलेला हार्दिक जोशी, अक्षया देवधर जोशी आणि यांच्यासहित सिनियर पोलीस अधीक्षक कांतीलाल कोथिंबिरे आणि ऑरेंज ज्यूस टीम या कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. हा कार्यक्रम दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलच्या पटांगणावर होणार आहे. या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावं आणि आस्वाद घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.
नमस्कार, मी Kaustubh Desai, national English medium school नडगिवेमध्ये सहाय्यक शिक्षक या पदावर कार्यरत आहे. सर्वच जण एका कार्यक्रमाची आतुरतेने वाट बघत असतात. तो कार्यक्रम म्हणजेच वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम. आपल्या नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवेमध्ये सुद्धा असाच वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम म्हणजेच ॲन्युअल गॅदरिंग आपण दरवर्षी साजरा करतो. आपल्याला माहितीच आहे की तो आपण अत्यंत दिमाखदार पद्धतीने आपण साजरा करतो दरवर्षीच. यामध्ये फिल्म इंडस्ट्रीमधले मोठे मोठे कलावंत या ठिकाणी येतात आणि आपल्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याचं काम करतात. यावर्षी देखील आपण हा वार्षिक स्नेहसंमेलनाचा म्हणजेच ॲन्युअल गॅदरिंगचा कार्यक्रम दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आपल्या शाळेमध्ये आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या कार्यक्रमाची जी यावर्षीची आमची थीम आहे ती आहे वसुधैव कुटुंबकम. आपल्याला माहितीच आहे की आपल्या भारत देशामध्ये विविध राज्यांमध्ये विविध संस्कृती आहे, तसेच विविध पदार्थ, विविध प्रकारचे पदार्थ, त्याप्रमाणे विविध सगळ्याच गोष्टींमध्ये विविधता आपल्याला आढळून येते. तर त्या जरी विविधता असली तरीसुद्धा त्या विविधतेमधून एकतेचा संदेश देण्याचा जो भारत देशाची जी संस्कृती आहे आणि या संस्कृतीद्वारेच विविध विविधतेतून एकता आणि त्याचप्रमाणे हे विश्वचे माझे घर असा एक संदेश देण्याचा प्रयत्न यावर्षी आम्ही करत आहोत. या कार्यक्रमासाठी यावर्षी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत ते म्हणजेच ए सी पी कांतीलाल कोथिंबेरे सर, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे लाडकेच म्हणजेच राणादा पाठकबाई म्हणजेच आपले हार्दिक जोशी आणि अक्षया देवधर, तसंच ऑरेंज ज्यूस गँग हे देखील आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती लावणार आहेत. मला अशी आशा आहे की आपण सर्वजण या कार्यक्रमाला नक्कीच उपस्थिती द्याल. आणि आपलं स्थळ तर आपल्याला माहितीच आहे, नॅशनल इंग्लिश मिडियम स्कूल नडगिवेच्या पटांगणावरती दिनांक दहा फेब्रुवारी दो दोन हजार चोवीस संध्याकाळी सात वाजता. धन्यवाद.
National English Medium School Nadgive Kharepatan, secretary Mohan Kawale. आम्ही दरवर्षीप्रमाणे यंदा स्नेहसंमेलन दहा फेब्रुवारी चोवीसला आयोजित केलेले आहे. तरी आमच्या मुलांना सर्व पालकांनी आणि सर्व मित्रप्रेमींनी येऊन त्यांना जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्यासाठी उपस्थित राहून जे काय सेलिब्रिटीज येणार आहेत, जस असे मोठमोठे सेलिब्रिटीज येतात आणि तसेच आम्ही नवीन आता सेलिब्रिटीज ज्या पाहुण्या बोलवलेल्या आहेत त्यांना त्यांचा आस्वाद घ्या आणि आमच्या मुलांना प्रोत्साहित करा.
राजेंद्र ब्रह्मदंडे, सहसेक्रेटरी. स्नेहसंमेलनमधून आम्हास साध्य करायचे ते मुलांचा आत्मविश्वास, जो त्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोचविण्यास मदत करेल आणि आमच्या अध्यक्षांचे अपेक्षित स्वप्न पूर्ण होण्यास मदत होईल.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही national English medium school Nadgive येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम होत आहे आणि दरवर्षाप्रमाणे यावर्षी आपल्या मुलांसाठी आणि त्यांना उत्स त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी आणि त्यांना कौतुकाची थाप देण्यासाठी मराठी सिनेविश्वातले राणादा असतील, हार्दिक जोशी, अक्षता देवधर, अंजलीबाई जे तुझ्यात म जीव रंगला या मालिकेतून आपल्या घराघरात पोचले आहेत, असे जी जोडगोळी आहे आणि रिअल लाईफ पण जोडी झाली आहे आता सध्या, ती आपल्या भेटीला येते. तसेच चेंबूरचे सध्याचे पोलीस अधीक्षक कांतीलाल कोथिंबीरे साहेब तेही आपल्या मुलांना भेटण्यासाठी येत आहेत. तसंच यूट्यूबचे सध्याचे फेमस असे you influencer आहेत आणि यूट्यूबमध्ये सगळ्या सध्या जे मुंबईला असतील आणि बॉलिवूडमध्येही कलाकारांना ज्यांनी भुरळ घातली आहे असे ऑरेंज ज्यूस गँग जी आहे ती आपल्या मुलांना भेटण्यासाठी आपल्या नडगिवे येथे येत आहे. तर मी हेच सांगतो की सगळ्यांनी फक्त माझ्या शाळेतलीच नाही तर आसपासच्या आजूबाजूच्या जेवढे काही परिसर आहे त्यातल्या सामान्य व्यक्ती, संपूर्ण सर्वसामान्यासाठी ह्या आपला वार्षिक स्नेहसंमेलनाचा सोहळा जो ओपन आहे आणि तुम्ही त्याचा नस नक्कीच आमच्या मुलांसाठी तुम्हीही या, तुम्ही आमच्या मुलांचं कौतुक करा ही विनंती करतो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.